वाडग्यातच बांधलाय काय भानगड आहे?
हा, बकऱ्यातच त्याला बकरीची सवय आहे बघा पहिल्यापासून.
बर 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 बर
त्याला बाळूमामाच्या बकऱ्यात आपली पहिल्यापासून सवय.
बर बर कायमच कपाळाला मामांचा भंडारा आहे.
हा भंडारा अजून खंडरायाचा भंडारा आहे बघा.
होय, कायम कायम.
कायम कायम अगदी ते भंडार नसले की आपल्याला ते बराबर वाटत नाही.
बर बर
ती नगरी आलो होतो ऊस तोडायला, त्यांच्याकडून चुलत्याने आपली घेतली होती इथंच कालवड.
बर बर
हा, तिला पहिल्यांदा दोन कालवडी झाल्या, त्यानंतर 15 तारखेला मैदान झालं.
15 15 तारखेला मैदान जे झालं त्या मैदानामध्ये आणि 15ला पळून परत 17ला पळला.
हा, एका दिवसाच्या गॅपवर आपण आधी शब्द दिलता वडक्यांना, परत एका दिवसाच्या गॅपवर 17ला बी बैल आपला पळाला.
हां, वडकीकरांचं हिंदकेसरी मैदान झालं 17 डिसेंबरला. त्या मैदानामध्ये असंख्य अशी अपरिचित असे चेहरे उजेडात आले गेले आणि त्यांची आज ओळख निर्माण होती. तीच ही मुलाखत आहे.
हा, तिथं.
तिथून सरी सुरुवात झाली आणि तिथून सुरुवात झाल्यानंतर मग
हो, तिथून सरी सुरुवात झाली. नंतर मग चर्चेतच.
सुंदर विषय काय सांगायचं आता सगळ्याला माहितीच आहे.
तेव्हा असंच आहे गाव एकदम असंच गरम रक्त काय
हा असाच असाच गरम रक्त लय लय गरम लय. त्याला बघून काय वाटतंय, पुसेगावच्या जुन्या सुंदरची आठवण येते.
पुसेगावच्या आशीर्वाद भेटेल का पुसेगाव सेवागिरी महाराजांचा?
जुन्या सुंदर 100% भेटणार आहे, 100% भेटणार.
100%. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे बारामती तालुक्यातील निंबूत या ठिकाणी. मित्रांनो, सध्या ज्या सुंदरची चर्चा आहे त्याच्या गोठ्यावरती. मित्रांनो, सर्वसामान्य बैलगाडी मालक ऋत्विक शेठ दगडे यांच्या गोठ्यावरती आलेलो आहे. सलग 5 मैदानामध्ये निंबूतकरांच्या सुंदरनं कमाल केली आहे, त्याची जबरदस्त चर्चा आहे. त्याचबरोबर 17 डिसेंबर रोजी पुणे जिल्ह्यातलं जुनं पारंपरिक हिंदकेसरी मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 6मध्ये तो धावला होता. मित्रांनो, त्यामुळे असंख्य जणांचे मेसेज आले होते की दादा या सुंदरची मुलाखत घ्या. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया सुंदर विषयीची माहिती. आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
रामभाऊ दगडे.
बरं, काय सांगाल, कधीपासून नाद लागलाय तुम्हाला बैलगाडी शर्यतीचा?
नाद आता बघा मला पूर्वीपासूनच नाद आहे, पण पूर्वीपासून नाद असताना आपली गाय हात लावायसाठी मला ना गाईचा आपला पहिल्यापासून मला नाद आहे.
बर बर हां
हात लावला ना तरी मला बरं वाटतं या.
बरं बरं गाईला हात लावला.
त्याच्याच आपल्या घरच्या गाईचं आपलं वासरू आपलं आहे, आपलं पुतण्याने सांभाळलं या.
बरं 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 वय किती तुमचं?
वय आता मला बी काय सांगता येत नाही, किती असेल, 60 असेल.
नाही सांगता. 60 वय. बरं बरं गाय कधी आणली होती काय?
गाय बघा कालवडच घेतली होती मी
किती वर्षापूर्वी घेतली होती काय?
त्याला. आता कालवडी किती आता कालवडी झाली, 5 वर्ष झालं कंप्लीट.
5 वर्ष. 5 वर्ष झाले. बरं बरं
हा, 5 वर्ष झाले हो. अगोदर तिला 2 कालवडी झाल्या, नंतर ह्यो वासरू झालं.
बरं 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 हे सुंदर झाला का मग?
हा सुंदर झाला.
बरं बरं
आणि आपलं ते पोराचा साळा बघून बघून आपलं त्याला ते बकऱ्यात आपलं पळवायचं आपलं सारखं, बकऱ्यात आपलं पळवायचं.
बकऱ्यामध्ये का? आणि आता बी वाडग्यातच बांधलाय काय भानगडे?
हा, बकऱ्यातच त्याला बकरीची सवय बघा पहिल्यापासून.
बर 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 बर
त्याला बाळूमामाच्या बकऱ्यात आपली पहिल्यापासून सवयच आहे.
बर बर मामांचा आशीर्वाद आहे मग तुम्हाला म्हणा.
हा मामाचा आशीर्वाद आहे.
होय.
आणि नाथबाबाची कृपा आहे.
बर बर
नाथबाबामुळं आपला तो आहे, नाथबाबामुळं.
कायमच कपाळाला मामांचा भंडारा आहे.
हा भंडारा अजून खंडरायाचा भंडारा आहे बघा.
होय, कायम कायम.
कायम कायम अगदी ते भंडार नसलं की आपल्याला ते बराबर वाटत नाही.
बर बर बर.
आणि त्याच्यामुळेच आपलं वासरू हा व पळतंय आपलं.
उजेडात आले. लय चर्चा, लय चर्चा, म्हणजे काय सांगायलाच नको. सुंदर एक नंबर पळतो, एक नंबर.
हा.
मला बऱ्याच जणांचं मेसेज आलं, फोन आलं की ती ही करा, माहीत होतं मला, पण म्हटलं आता चला.
नाही, पुतण्याचं लय हे त्याचं हे इथं त्यांनी तुकडा खाल्ला नाही बघा.
हां. बर बर.
पण त्याच्यावर सारखं लक्ष आहे.
बर.
आलं तरी त्याचं सारखं साळा बघून साळा बघून लगा आम्ही म्हणाय साळा बघ तू साळा बघ, तरी आपलं त्याचा नाद आहे.
हां हां. मग कसं कसं त्याला ट्रेनिंग कसं कसं द्यायचं? बकऱ्या मागच पळवायचं का?
बकऱ्या मागं ना आपलं तो असा सारखा पळवायचा आता हिथनं 5-6 किलोमीटर चालत नाही आता रोज तो.
हां. बरं बरं बरं.
त्याला रोज चालत 5-6 किलोमीटर चालत त्यो सारखा आला चालत ना की त्याला नादच त्यो.
नादच.
आलं की त्याचा तो अभ्यास कमी, पण त्याच्यावर त्याचं लक्ष सारखं.
बरं बरं बरं.
खाणं पिणं आता आमचं काय एवढं ना आपलं हाय म्हणलं, पण सुंदरवर आपलं हाय सारखं होतं लक्ष.
बरं बरं.
पण सुंदरने आपलं चांगलं केलं मात्रा.
मग खायचं चांगलं केलं ना, नाव झालं चांगलं.
हा चांगलं आपलं, हा नाव चांगलं सुंदरने केलं.
आणि विशेष म्हणजे घरच्या गायचं आहे.
हा घरच्या गायचं आहे आपलं, बकऱ्यातलं पिल्लू सांभाळलेलं आहे आपलं.
बरं बरं. बकऱ्यातलं पिल्लू.
हा बकऱ्यातलं आहे आपलं, सांभाळलेलं आहे आपलं.
त्याला खुराक बिराक कसं काय काळजी घ्यायची पोरं?
खुराक एवढं काय नाही त्याला गरीबाला, तारमळीमुळं काय नाही आपलं.
हां.
उली उली आपलं पेंड आपलं आणून चारतं पोर.
बर बर.
उलीची पेंड मग पोर माझं ते आणतं मका कुठं वाड्या ह्याच्यावरच आहे.
बर बर.
एवढं काय गरीबाला खाया नाही. दुसऱ्या बाईला गद अगदी काजू बदाम नाही की कुठलं दूध नाही काय नाही, आपलं आबळीतलंच आहे.
बर बर. आबळीतलं पण नाव करायला लागलं की आबळीतलं.
हा आबळीतलंच आहे. नाही नाही नाव करते या.
हां.
हा गुलालात कंप्लीट 5 मैदानाला खोंड गुलालातच आहे बघा.
भारी वाटतं का?
हा भारी वाटतंय आता 5 मैदानात सारखा गुलालातच खोंड आहे.
बरं बरं. आता तुम्ही काय करता, बकऱ्यांमागच?
हा आपण बकऱ्या मागं बकऱ्याचा धंदा बघा.
बरं, सांभाळायचे ते.
हा सांभाळायचा बकऱ्याचा धंदा आपला.
पाहुणे रावळे येतात का बघायला त्याला?
हा येत्यात पण एवढा नाद नाही, म्हणजे इथं नाही बाकीची माणसं येतात सगळी आता.
लय बघायला येतात.
बाकीचे लय ते सगळं बघतात ना आता मोबाईलवर ह्याच्यावर. आता मला बी चौकड गेलं तर म्हणतात खरं तुमचा सुंदर पळतो या.
हां, भारीच फरक.
हा म्हणलं माझी ना ते पुतण्याची पुतणे ह्या हे आहे त्याची पुण्य आहे पुतण्याची.
पुण्य आहे. बर बर.
आता मी काय जवळ आता तुम्ही बघताय ना, मी आपल्याला आपण भिवूनच त्याला आहे, आपल्याला धराय सुद्धा नाही.
आज आज मुलाखत आहे त्यामुळे बकरी तशीच थांबवली, म्हणून उशिरा जाईल.
हा मग काय बकरी तशीच थांबवली आता तुम्ही यायचं आहे म्हणल्यावर.
आणि सुंदरला बकऱ्यात दाखवायचा.
हा बकऱ्या दावा त्याला नाद आहे बकऱ्या पहिल्यापासून बकऱ्यातच. पण बकऱ्यात बारकं पिलू त्याच्या पुढं गेलं तुडावणार नाही अजिबात, मात्र शेजारी बसणार.
होय होय. हां. बर बर. बर बर.
50-100 बारके करडं इथं जवळ, पण आमचा सुंदर तो महादेवच आहे बघा, महादेवच आहे.
हां. महादेव.
अजिबात पळणार नाही, धक्का सुद्धा अजून लावला नाही.
बर बर.
महादेवच आहे तो.
का मग?
माणसं गोळा झाली की तो मस्तीच, त्याला दमच नाही, मग दमच निघाला, मस्तीच करणार तो, मग बसणारच नाही, अजिबातच बसत नाही मग.
मस्तीच करणार. बर. अजिबातच बसत नाही.
हा बसतच नाही तो.
आणि त्याला पळताना बघितलं, कोणाबरोबर आवडला तुम्हाला पळताना, कुठल्या बैलाबरोबर?
पळताना बघा, आपला डमरू बारका होता बघा.
हां.
ना बैल सगळ्या बरंच पळतोय बैल, म्हणजे आवड आहे. आता आपण काय मैदानावर काय गेलो नाही, पण पोर आपलं घालतंय, त्याचं त्या जोडीदार आहे ते चांगलं. आपलं सोमेश्वरची कृपा आहे, सोमेश्वरची पोरं चांगली आहे, पोरं अगदी घरच्या गत.
करंजी पुलावची.
हा, करंजी पुलावली पोरं, त्यांची पुण्य आहे सगळ्यात, म्हणजे आम्हाला करंजी पुलावली पोरांची मेहनत पुलावल्या पोरांची पहिल्यापासून.
बरं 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 बाजी पहिल्यापासून.
हा, पुलावली पोरं त्याच्या आम्हाला नाही नियोजन, पण पुलावली पोरं करतात त्याचं सगळं.
बरं बरं.
हा, आम्हाला यातलं काय जमत नाही एवढं, पण पुलावली पोरं तिपली सगळं त्याचं करतात.
आणि तुम्ही शर्यत कशी बघता, त्याला पळताना कसं बघता?
आपला मोबाईलवर धावतात ना पोरं आता ही.
बरं बरं बरं.
हा, तर शेंड्या निम्यापासून लय म्हणजे लय म्हणजे लयच रान काढतोय मोर.
कसं वाटतं मग काय? बरं बरं.
गाडी माग शेजारी बैल असला ना ते शिवूनच घेत नाही, शिवूनच घेत नाही बैल, अंतरच टाकून पळतोय कोण, अंतरच टाकून.
शिवूनच घेत नाही. तुमचा बकरी पालनाचा व्यवसाय? हा, बरं.
हा बकऱ्याचा व्यवसाय आमचा पहिल्यापासून.
मग त्यावेळेस वाटलं होतं कसं की बाबा पोरं ह्या नादात उतरत्याला एवढं नाव होईल बैलामुळं?
नाही ना, आता पोर आहे पण आता घरच्या गाईचं वासरू आहे, त्याला का आपल्याला म्हणता येते का?
हां.
त्याचं नाद आहे, साळा शिकून आपलं शिकावतं शिकवून द्या.
आणि त्याच्या जोडीला अजून एक झालं की तयार बारकं,
तयार झालंय ना त्यांनी नंतर एक खोंड एक आता आणला, तो तयार केला या, तयार केला आहे ना, त्याला नाद आहे, त्याने आता एक पिल्लू आणलं या.
तो बी तयार केला. हां. बरं बरं.
हा, त्याचा नाद आपला चालू दे, त्याला आपण काय म्हणणार ना, त्याचा नाद आहे, त्याचा काय त्याची इच्छा आहे ती होऊ दे त्याची.
भारी भारी वाटतं का मग?
हा बा बा आपल्याला भारी वाटतंय या खंडरायाच्यामुळं सोमनाथामुळं भारी वाटतंय आपल्याला, नाथ बाबाची कृपा आहे.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
हा.
ऋत्विक दगडे, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, सुंदरची जबरदस्त चर्चा आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता की सुंदर कुठला आहे, काय आहे, तर काय सांगा, सुंदर विषयी माहिती सांगा तुम्ही.
सुंदर निंबूतमधलाच आहे, आमचा घरच्या गायचा खोंड आहे.
हां. बरं बरं
बैल पळतोय पहिल्यापासून, फक्त बैलाला पायरीला अडचण येत होत्या, बैलाला बैल मिळत नव्हती.
बरं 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 बरं.
पण आम्ही आपलं गाय आपली नगरी आलो होतो ऊस तोडायला, त्यांच्याकडून चुलत्याने आपली घेतली होती इथंच कालवड.
गाय कुठनं आणली होती काय? बरं बरं
हा, तिला पहिल्यांदा 2 कालवडी झाल्या, त्यानंतर खोंड झाला होता. हे आपण आपलं घरी शिकवून तयार केला.
बरं बरं. बरं. तयार केला. बरं.
हा,
आता वाटलं होतं का बाबा ते खोंड झाल्यानंतर एवढं पळल वगैरे काय?
नाही म्हणजे पहिल्यांदा काय असं वाटलं नव्हतं, पण एकदा एक 2 फेरं आम्ही टाकलं होतं आदतला.
बरं
2 फेरं टाकलं की खोंड चांगला पळाला होता. मग तिथनं मग सुरुवात झाली आपली मापातली बैल घेऊन आम्ही आपलं पहिल्या तिसऱ्या मैदानात 11 महिन्याचा खोंड असताना पहिल्या फायनलला राहिला खोंड.
बरं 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 बरं
बोरला वागदवाडीला मैदान होतं, तिथं 4 नंबर केला.
बरं. त्या जोडीला त्यावेळेस वागजवाडीला कोण होतं त्या जोडीला?
कोराळच्या अक्षय शिपकुल त्यांचा महाराज होता तिथं.
महाराज. आता महाराज बरोबर पहिल्यांदा पळाला म्हणायचं.
हा,
हां. त्यानंतर दुसरं कुठलं मैदान?
त्यानंतर बैल मिळत नव्हती. त्यानंतर मग म्हणजे पायऱ्याला म्हणजे खोंड तुमचा कमी पळतोय किंवा एकच खांदी पळतोय असं लोक म्हणायची, दाबतोय.
का बैल का मिळाले नाहीत? बर बर
पण बैल पळत होता आपला दोन्ही खांदी, पहिल्यापासून बैल पळतोय.
बर बर
पहिरं तर मोठ्या लोकांचं जी मोठी ती मोठ्या पायऱ्यात लोक खेळत होती.
बर.
परत माझी म्हणजे एवढी ओळख नव्हती, मी पहिलं असायचो पण परत बाजीमुळं म्हणजे चांगली ओळख झाली आमची.
बरं बरं
बाजी ग्रुप करंजीपूल आमचा, बैलाने आपलं चांगलं नाव केलं आणि बैलावर त्या बैलावर आपला ह्यो बी बैल उजेडात आला.
हं. बरं. त्याच्यानंतर पहिला त्या ह्याच्याबरोबर पळाला, त्यानंतर दुसऱ्यांदा कुणाबरोबर पळाला?
दुसऱ्यांदा म्हणजे असं बऱ्याच मैदान परत 4-5 म्हणजे बऱ्याच दिवस नव्हता गुलाल.
मग त्यानंतर तो कुठला गुलाल झाला?
त्यानंतर परत लोणंदला राहिलो आम्ही, लोणंदला राहिलो फायनलला, अंगापूरचा महिब्या खंडोबाच्या वाडीत बी राहिलो, सलग 2 मैदान तिथं राहिलो सीझनला उन्हाळ्यात.
बरं. हं, हं. हं, हं. बरं बरं
करमाळ्याला खाली सस्तेवाडीचा नंद्या त्याच्याबरोबर राहिलो, तिथं फायनल झालं नाही, तिथं आपल्याला चिठ्ठी 2 नंबर दिला होता.
बरं.
असं 4-5 जणांना आता सलग 5 मैदानं गुलालातच आहे बैल.
कुठली कुठली?
गुळूंचेत काढला आम्ही 1.5-2 महिन्याच्या विश्रांतीनंतर, लागलो होतो पायाला, तिथं क्वार्टरला राहिला, तिथं राहिला.
बरं बरं
सासवडला आता पुरंदर केसरी पहिलं मैदान झालं आधीचं, तिथं चाळीसगावचं शनी ती गाडी पळाली, गट काढला, सेमीला बी थोडक्यात मार खाला तिथं पण, तिथं बी टॉपच्या गाड्या होत्या सगळ्या, तिथं बी आपण थोडक्यात 2ला गाडी आपली उतारली, म्हणजे लय थोडं अंतर झालं.
बरं बरं बरं. हं.
त्याच्यानंतर मग तीच गाडी आम्ही 1000 माचीला पळावली, तिथं 4 नंबर केला.
बरं बरं.
त्यानंतर वडूजला पळालो, तिथं 1च नंबर केला बैलांनी.
वडूजमध्ये ओपनचं मैदान होतं का एक दुसरा एक बैल?
एक दुसरा एक बैलाचं मैदान होतं.
मित्रांनो, वडूजमधला एक नंबरचा मानकरी मला वाटतं आत्ता मध्यंतरी झालं ना मैदान, 15 तारखेला मैदान जे झालं त्या मैदानामध्ये, आणि 15ला पळून परत 17ला पळला.
हा आत्ता 15 तारखेला मैदान झालं. हा एका दिवसाच्या गॅपवर आपण आधी शब्द दिलता वडक्यांना, परत एका दिवसाच्या गॅपवर 17ला बी बैल आपला पळाला.
हां.
तिथं देवराष्ट्रकरांची बुलेट होती आपल्याला,
वडूजला कोण आता पहिरेकरी? देवराष्ट्र. किती वेळा पळाला आहे बुलेट बरोबर देवराष्ट्रांच्या?
ती पहिलंच मैदान होतं 15ला.
बरं बरं. आणि त्यानंतर 17ला कोणाबरोबर पळाला?
तर 17ला चित्रा म्हणून ओळखीतला बैल होता, बैल वडकीतला, आपल्याला बैल बी माहीत नव्हता, दाजींनी नियोजन केलं होतं ती, त्यांना शब्द दिलता आपण, त्यामुळे आपण एका दिवसाच्या गॅपवर बैलाला 4 फेरं झाला असताना आपण बैल त्यांच्यासाठी घेऊन गेलो.
कुठला? वडकी. वडकी. बरं बरं.
मग तिथं बी बैलांनी मान खाली घातली, गट काढला आणि सेमीला काय सगळा टॉपचा सेमी होता,
टॉपचा सेमी, आटीतटीची मैत्रीपूर्वक लढत झाली आणि त्याच सेमीमुळं आज हा निंबूतकरांचा सुंदर नावलौकिकाला उजेडात आला.
उजेडात आला.
त्यामुळे भरपूर चर्चा झाली की सुंदर कुठला आहे, काय आहे, कुठल्या खांदी पळतो ह्याची माहिती घ्या. त्यामुळे ही मुलाखत आहे मित्रांनो. जे पुणे जिल्ह्यातलं जुनं पारंपरिक वडकीकरांचं हिंदकेसरी मैदान झालं 17 डिसेंबरला, त्या मैदानामध्ये असंख्य अशी अपरिचित असे चेहरे उजेडात आले गेले आणि त्यांची आज ओळख निर्माण होते, तीच ही मुलाखत आहे. तर आता तुम्हाला हे सगळं पैरे करत असताना किंवा तुम्हाला तर नादच नाही बैलांचा, आता पहिलाच बैल आहे सुंदर तुमच्याकडे, मग ते सगळं माहिती करून घ्यायला किंवा पैरे करून घ्यायला कोणी मदत केली तुम्हाला?
हा पहिलाच बैल आपला. पायऱ्याला म्हणजे पहिल्यांदा पायऱ्या दुसरं म्हणजे आम्ही सगळ्यापाशी जायचो, पण आम्हाला कोण असं जवळ करत नव्हतं.
बरं.
पण प्रशांत भाईंनी पहिल्यापासून हा आमचा ग्रुप त्यांनी म्हणजे आपल्याला घरच्या बैलागत सगळं नियोजन, माऊली ती त्यांनीच बैल म्हणजे पायऱ्याचं नियोजन सगळं त्यांच्यामुळं तिथनंच बैल उजाडात आला.
प्रशांत भाई रिटे. आता बैल सांभाळायचा अनुभव नसताना मग त्याला खुराक किंवा काय काय कसलं वेळेला त्याचं चालणं असेल, त्याचा व्यायाम असेल, ते कोण कोण मार्गदर्शन करत होतं सगळं?
मार्गदर्शन ही आपली सगळी पोरं करायची, एवढं काय मार्गदर्शन म्हणजे आपण आपल्याला थोडं म्हणजे जात होतो बैलांबरोबर असायचो, त्यातनं आपल्याला कळलं म्हणजे आपल्या पद्धतीने आपल्याला जसं जमलं असं आपण त्याचं करत होतो सगळं.
करत होतं.
फेरं ही टायमिंगला काढून, खोराक ही काय जास्त नाही त्याला, आपलं रोजचं जे आहे ती त्या पद्धतीनेच.
आता पैरे ते कोण नियोजन बघतं सगळं?
पायऱ्यांचं पण नियोजन प्रशांत भाया, माऊली शेठ, संदीप लकडे, आम्ही चौघ 5 जणं वैभव शेठ, आम्ही आपले 5, 4, 5 जण बघतो.
हां, संदीप लकडे. ज्या दिवशी तुम्ही वडूजच्या मैदानामध्ये राहिला, त्यानंतर वडकीच्या मैदानामध्ये जबरदस्त असा तुम्ही हे केलं, त्यानंतर पायऱ्याला काय आता अडचण येते का?
हां,
किती फोन आहेत?
आता नाही, आता सगळ्यांचे फोन चालू झाले, सगळे फोन आपल्यालाच करतात.
किती फोन आहेत?
ज्यांना ज्यांना आपण बैल मागितला होता, ज्यांनी दिला नाही, ती पण आपल्याला सगळे फोन करतात. पण आपण कुणाला नाही म्हणणार ना, ज्याचा बैल पळतोय आपण त्याला सगळ्यांना बैल देणार, 100% देणार.
बरोबर आहे. हा कुठल्या खांदी पळतो?
बैल दोन्ही खाली पळतोय.
दोन्ही खांदी.
हा, ठाम ठाम दोन्ही खाली.
ठाम आहे. मित्रांनो, तुम्ही वडकीचा सेमी क्रमांक 6, सेमी क्रमांक 6मध्ये पळाला की तुम्हाला लक्षात येईल कसा जबरदस्त तो पळाला आणि त्या सेमीमुळे तो उजेडात आला. तर आपल्या समवेत अजून ही आहेत माऊली आहेत. तुम्ही नमस्ते.
नमस्ते.
जबरदस्त सुट्टी मेकर किंवा बैलाचं नियोजन करणारे म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्यांची ओळख आहे. तर माऊली, काय सांगाल सुंदर विषयी?
सुंदर विषय काय आहे, आत्ता आम्हाला पैर देत नव्हते कोण, म्हणजे आम्ही भरपूर लोकांच्या घरी पार घरी बी जाऊन आलो आहे.
बर बर
मग आता ते ज्यांच्या घरी गेलो ती सुद्धा आत्ता फोन करतात की आपण एक मैदान पळू.
बर
आपल्या डोक्यात नाही म्हणत नाही त्यांना, ती आपल्याला नाही म्हणली म्हणजे आपण नाही म्हणत नाही त्यांना, आपण बी त्यांना बैल देणार पण लगेच नाही.
नाही, बर बर. मग कसं काय घडून आलं एकदम, कसं काय असा एकदमच सुंदर सुंदर सारखाच पळतो एकदम?
एकदमच म्हणजे आम्ही म्हणजे मोठ्या पायऱ्यात पळालोच नाही, सगळ्या बारक्या बारक्या पायऱ्यात पळूनच आत्तापर्यंत म्हणजे आत्ता नावात आलोय.
बर बर,
मोठ्या पायऱ्यात आत्तापर्यंत पळलो असतो तर ह्याच्यापेक्षा अजून 3 पटीने नाव झालं असतं.
बरोबर आहे.
आणि मोठी काय त्यांच्यात रोज पैरं करून तीच पळतात आणि तीच राहतात.
दगडे पाटलांच्या सुंदरचा टर्निंग पॉईंट कुठलं मैदान ठरलं?
सगळ्यात पहिलं मैदान तो गुळूंच्याला झालं, म्हणजे आधी ह्याला लोणंदला राहिला, पण तिथून आरामा होता ना, बैल देत नव्हता आम्हाला कोण, मग तिथून गुळूंच्यात राहिला क्वार्टर फायनलला.
हां, बर बर,
मग तिथं आपल्या ते शिव नाही का त्याच्याबरोबर
हां, त्याच्याबरोबर राहिला शिव. आणि त्यातल्या त्यात कुठलं टर्निंग पॉईंट, चर्चेला सुरुवात कुठनं झाली?
चर्चेला सुरुवात झाली सासवडमधून.
हां, सासवडमधून
सगळा टॉपचा सीमे होता सगळा, जी नावातली बैल होती ना ती सुद्धा होती.
सगळा. हां, म्हणजे जे पहिलं काळ्या रानात झालं होतं पलीकडच्या बाजूला वाघ डोंगरापाशी, तिथून सरी सुरुवात झाली.
हा हा तिथं हो, तिथून सगळी सुरुवात झाली.
आणि तिथून सुरुवात झाल्यानंतर मग चर्चेतच.
नंतर मग चर्चेतच चर्चेतच आलं.
काय मग आता कसं काय तुम्हाला फोन वगैरे येत असतील की भरपूर?
भरपूर रोज फोन येतात, रोज फोन येतात, काय बैलच मागते, दुसरं काय होणार आहे.
होय, काय म्हणतात? बरं. अजून मग बाकीच्यांचं म्हणणं येत असेल की पायरा द्या, हे द्या.
हो म्हणतात की, पण आम्ही काय रोज संध्याकाळी आपलं 5-6 जण बसतो, बसलं की आपलं तिथं नियोजन करायचं, बाबा ह्याच्याबरोबर ह्यो बैल चालतोय का, तो नियोजन ती करायचं.
हां,
आधी पैरं करून ठेवायचं नाही किंवा आधी कोणाला हा म्हणून बसायचं नाही.
बरं बरं.
पहिले एक मैदानाचं बघायचं, नंतर पुढच्या मैदानात पुढं नियोजन करायचं.
वडकीच्या मैदानामध्ये पण जबरदस्त झालं का?
हो, पुढे वडकीच्या मैदानात बी तसा टॉपचा सीमे होता.
टॉपचा सीमे होता.
हो, टॉपचा सीमा.
आणि जे वडूजला झालं ते मैदान,
वडला झालं ते दुसऱ्याचं मैदान होतं, तिथं बी गाडी चांगली पळाली.
ते जे सगळ्यात जास्त भारी कुठल्या जोडीला तो पळाला एकदम सुंदर असा?
आता ओढीला आणि आता काल सासवडला बी राहिली गाडी.
हां.
तर बुलेट आणि तीच गाडी चांगली पळाली.
बुलेट आणि ती. आणि काल सासवडला कोण होता पायरा?
तीच बुलेटच होती.
बुलेटच होती, तीच परत.
हो, तीच परत.
आता हिंद केसरी पुसेगावचं मैदान आहे 27 डिसेंबरला, त्याचं नियोजन कसं काय?
त्याचं नियोजन मोठा धमाका.
मोठा धमाका का?
मोठा धमाका करायचा.
चांगलं नियोजन केलंय, म्हणजे शक्यता आहे हिंद केसरीचा गुलाल घेऊ शकतो.
हो. हो हो.
मित्रांनो, हिंद केसरीचा गुलालाचा मानकरी सुद्धा सुंदर होऊ शकतो. संदीप लकडे जबरदस्त असे जॉकी म्हणून त्यांची ओळख आहे. तर काय सांगाल संदीप शेठ, काय सुंदर विषय काय सांगाल?
सुंदर विषय काय सांगायचं आता सगळ्याला माहितीच आहे.
तेव्हा असंच आहे का हो एकदम?
असाच असाच गरम रक्त लय लय गरम, लय लय गरम.
असंच गरम रक्त काय, कशामुळं गरम रक्त एवढं?
ती लहानपणापासूनच बकऱ्या ह्याच्यात असल्यामुळं.
बकराचे आता सो वाडग्यातच बांधलाय आणि बकऱ्यांची सवय कायम.
हा हा, वाडग्यातच कंटिन्यू बकऱ्यातच बैल कायम सवय बकऱ्याची.
काय बघून काय वाटतंय त्याला?
त्याला बघून काय वाटतंय, पुसेगावच्या जुन्या सुंदरची आठवण येते.
पुसेगावच्या जुन्या सुंदरची आठवण येते.
जुन्या सुंदरची.
जबरदस्त तो पण पळायचा, नाव लौकिक कमावलं तर.
शम
आणि जे आगामी 27 तारखेला मैदान येतंय, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने पदस्पर्शाने पावन झालेल्या पुसेगावच्या सुवर्णनगरीमध्ये या वर्षी 77वं वर्ष आहे त्यांचं यात्रा उत्सवाचं, तर हे मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये आशीर्वाद भेटेल का पुसेगाव सेवागिरी महाराजांचा?
100% भेटणार आहे, 100% भेटणार आहे.
नाही, 100%. कशामुळे काय ठाम सांगताय ते?
हां, त्यांचाच आहे ना ह्यो बैलच त्यांचा आहे, सेवागिरी महाराजांचा आहे.
बैलच आहे, सेवागिरी महाराजांचाच आहे. बघा मित्रांनो, म्हणजे एवढं मन साफ लागतं. परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचाच बैल आहे म्हणून त्यांनी सांगितलंय सुंदर. तर काय पहिल्यांदा ज्यावेळेस तो मैदानामध्ये उतरला त्यावेळेस तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती अडचणी आल्या पैरे करत असताना, बाकीच्याही करत असताना,
प्रत्येक गोष्टीला अडचण येते, त्यातने आपण मार्ग काढत जायचं.
कसा मार्ग काढत गेला काय सांग?
40 गावचा खोंड घातला शनी सासवडला, तुम्ही एकदा पळताना बघितलेला, तो घातला.
हां हां बर,
त्यानंतर ते मग शनी देवाचीच कृपा म्हणायचं आमच्यावर, शनी महाराजांची.
हां, शनी महाराजांचेच. बर,
आणि वडकीला चित्रा घातलेला, मी नाशिकला गेलतो तेव्हा तो बैल पळताना बघितलेला, आणि परत 4 गाड्यात पळताना बघितलेला बैल मी तो.
चित्रा घातला. बर,
4 गाड्यातला बैल घातला होता मी चित्रा वडकीला.
चित्रा. मग चार गाड्यातलं कसं काय नियोजन केलं? तुम्हाला काय वाटलं की ह्याच्याबरोबर हा पळवाव छकडीमध्ये?
मला आपण इतके वर्ष काय केलं बैलगाडी क्षेत्रात राहून, मग असे एक नंबरचा बैल कोण आपल्याला द्याय नाही, तर मग आपण अशीच 2 नंबरमधली बैल 3 नंबरमधली घेऊन आपलं चालत राहायचं.
हा अभ्यास ठेव, बरोबर आहे, नाही द्या ना, बरं उजेडात आणलं. मित्रांनो, असं काय नाही की एक नंबरचाच बैल घातल्यानंतर बैल उजेडात येतो. जर तुमच्याकडे परफेक्ट नियोजन असेल, 2 नंबरचा असेल, 3 नंबरचा बैल चांगला धावणार असेल किंवा एक नवीन चांगला बैल, त्याचा जर योग्य पायरा झाला तर आपण एक नंबर करू शकतो. आणि त्याचं उत्तम उदाहरणमध्ये वडूजमध्ये झालेलं मैदान, देवराष्ट्रांची बुलेट आणि निंबूतकरांचा सुंदरनं ते मैदान गाजवलं होतं,
हो, वडूनमध्ये आणि शिमेला सुटून आली ती गाडी आमची.
सुटून आली होती.
हां, गट आम्ही शेवटच्या गटात पळालो आणि लगेच दुसऱ्या शिमेत गाडी निघाली आणि त्यातनी गाडी सुटून आली.
बर बर बर, त्यातनं गाडी सुट गरम, हां सुट्टीला माऊली त्रास होतो का सुट्टीला?
थोडासा गरम बैल असल्यामुळे गाडी निघून आली लगेच. त्या दिवशी आम्ही किती, आम्ही दोघं तिघं जणच होतो.
त्रास नाही होत एवढा, पण हाय.
हां, ओळखीचीच माणसं लागते सुट्टीला.
ओळखीची ओळखी.
ओळखीची.
ओळखीचीच माणसं, मला बी नाही जवळ करून देत बैल
नाही नाही, मी आता इंट्रोला घेतलं तर अजिबात जवळ येऊन देत नव्हतं, म्हणजे तो गरम रक्ताचा एकदम.
नाही ना, मला ना मला
आणि हा नक्कीच आगामी मैदानांमध्ये हिंद केसरी, महाराष्ट्र केसरीचं गुलाल घेणार आहे. मित्रांनो, आपल्यासमवेत वैभव रिटेत. नमस्ते वैभव दादा, काय सांगाल सुंदरच्या विषयी?
नमस्ते. सुंदरच्या मागं मोठा संघर्ष आहे आमचा. आम्ही भरपूर नियोजन करत गेलो. आमच्यात काय आम्ही सगळी पोरच होतो.
बरं
आम्हाला असा कोण गुरु नाही भेटला की बाबा मी असं करा तसं करा.
बरं
एक प्रशांत भाई यानं भरपूर नियोजन केले, मग कुठं यश लागत नव्हतं.
बरं बरं
मग आमची संदीप शेठ संघ कॉन्टॅक्ट झालं, संदीप शेठ नियोजन गेलं, तिथनं वाय थोडाफार तिथनं प्रतिसाद मिळायला लागला.
बरं. हं. हं.
मग तिथनं गुलालाकडे वाटचाल झाली आमची.
तुम्हाला भरपूर अनुभव आहे, तुमच्या दावणीला हिंद केसरी बैल होऊन गेलेले आहेत, तो अनुभव कामी येतोय का सुंदरच्या नियोजनामध्ये?
हो, येतोय ना.
कशा पद्धतीने?
आता कसं आहे, कुठल्या रानाला कुठला बैल चालतोय, की बाबा कुठं आपला कमी वाटतंय नाही का, कुठला बैल कुठं कमी पडतोय, काय होतंय, अशा अडचणी अनुभव येतोय का आम्ही.
बर. आता ज्यावेळेस त्याला पैरे होत नव्हते त्यावेळेस कशा अडचणी निर्माण झाल्या, काय म्हणायचे लोक काय?
त्यावेळेस लोक काय म्हणायची की बाबा आता सध्या तुमचा बैल कमी पडतोय, तुमचा बैल नाव लौकित नाही, कुठं उजेडात नाही.
बर बर
आता काय काय कारण असतं, काय म्हणायचं, काय काय लोकांजवळ आम्ही गेलो, त्यांच्या घरी बसलो, पैसे घेऊन गेलो फार, असं बी नाही की बाबा फुकाट द्या, हां पैसे घेऊन गेलो.
बर बर बर. वायदेच घेऊन गेला, वायदेच घेऊन गेला.
माणसं म्हणायची नाही आमच्या ह्या मैदानात झालं आहे नियोजन, त्या मैदानात झालं आहे नियोजन, असे भरपूर म्हणजे अडचणी आल्या आम्हाला.
हं, हं. हं, हं. बर बर बर. नियोजन सगळेच नियोजन झालं म्हणा आता तेच.
हो, काय काय आधी देतो म्हणली, परंतु कोण म्हणलं त्यांचा बैल पळत नाही, त्यांचा बैल आतलाच आहे, त्याच्यावरून परत पैरं कॅन्सल झाली.
हां. बर बर. मग आता
आता तेच माणसं फोन करतात, ह्या त्याशी फोन करून म्हणतात तेवढं एक नियोजन करून द्या, असं तसं.
काय, आता आगामी पुसेगावचं कसं नियोजन केलं?
आता जोरात नियोजन आहे पुसेगावला, 100%.
आशीर्वाद भेटेल का महाराजांचा? 100% आशीर्वाद भेटेल. मित्रांनो, ही होती निंबूतकरांच्या सुंदरची मुलाखत. धन्यवाद.